श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये स्वामींचा जन्म कुठे व कसा झाला व त्यांनी कुठे कुठे भ्रमण केले हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. इसवी सन अठराशे छप्पन ते अठराशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसव्या शतकात महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे दत्त संप्रदायातील थोर संत होऊन गेले. स्वामींना महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात गाणगापुराचे स्वामी नरसिंह सरस्वती म्हणून ओळखले जाते, तर काही ठिकाणी त्यांना चंचल भारती आणि दिगंबर स्वामी म्हणून ओळखले जाते. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती यांच्यानंतर श्री दत्तात्रय हे तिसरे पूर्णावतार आहेत अशी आख्यायिका आहे. गाणगापुरातील श्री नरसिंह सरस्वती हेच श्री शैलमजवळील कर्दली वनातून स्वामी समर्थांच्या रूपात प्रकट झाले. स्वामी समर्थाच्या मुखातून निघालेले उद्गार नरसिंह सरस्वती अवतार असल्याचे समजते. तेथून ते असे तू हिमाचलास गेले. इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारात स्वामी समर्थ मंगळवेढ्यातून अक्कलकोटला आले. त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्ठ्याहत्तर अनल नाम संवत्सरे दिनांक सहा एप्रिल अठराशे छप्पन होता. श्री नरसिंह सरस्वती यांनी गाणगापुरात पादुकांची स्थापना केल्यानंतर आंध्र प्रदेशातील श्री शैल्यम क्षेत्राजवळ कर्दळीवनात अदृश्य झाले. तीनशे वर्ष कठोर तपस्या करत मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ केले. एके दिवशी एक लाकूडतोड्या त्या वनात लाकूड तोडीत असताना त्यांच्या हातातून कुऱ्हाड निसटून त्या वारुळावर पडली. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली. त्याच क्षणात दिव्य तेज पुंजातून त्या लाकूडतोड्यासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकटली. ते अक्कलकोटचे स्वामी समर्थ होते. आपल्या हातातून एक महापुरुष जखमी झाल्याचे समजल्यावर त्याला दुःख व भय वाटू लागले. त्यांनी त्या लाकूडतोड्यास अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. इसवी सन अठराशे छप्पन साली स्वामी अक्कलकोटमध्ये अवतरले. त्यामुळे अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. स्वामींनी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे शेगावच्या श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराजांना दीक्षा दिली. तत्पश्चात स्वामी पंढरपूर, मोहोल भ्रमण करीत सोलापुरात आले. मंगळवेढा गावात राहून त्यांनी आपल्या लीलेने भक्तांना दुःखमुक्त केले. चोलप्पा यांनी स्वामींची अनन्य भावे भक्ती आणि सेवा केली. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणून स्वामी सतत आपल्या पाठीशी असून आपल्याला मार्ग दाखवित आहेत.